नमस्कार.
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 मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर मेजर बाळासाहेब कडू. आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा.
माझे नाव माधव दगडू मुसमाडे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आणि सर, आज तारीख किती आहे?
आज 20/12/2024.
तर नाव काय म्हणलं तुमचं?
माधव दगडू मुसमाडे.
मुसमाडे. आज आपण मुसमाडे साहेबांच्या कांद्याच्या पिकामध्ये आलेलो आहोत. सर, ही लागवड करून किती दिवस झाले?
20 दिवस झाले.
20 दिवस झाले. सर, 20 दिवसाच्या नुसार हे इकडं हे करा, साधारण 3 ते 4 पाते आणि साधारण एक सवयीत काही कमी जास्त आहे, एकसारखी वाढ नाही.
एकसारखी वाढ नाही.
आणि सर, या कांदा पिकामध्ये तुम्हाला काय काय ग्रोथ हवी?
याच्यामध्ये पात्यांची संख्या वाढली पाहिजे, पात हिरवी झाली पाहिजे, कांद्याची साईज मिळाली पाहिजे.
बर,
एकंदरीत सर्व उत्पन्न तुमचं.
एकंदरीत सरासरी उत्पन्नात वाढ झाली पाहिजे.
चालेल. तर आपण मुसमाडे साहेबाला नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. त्याच्यामधून 2 ड्रिंचिंग आणि 3 ते 4 स्प्रे घेणार आहोत. आणि 15 ते 20 दिवसामध्ये या कांदा पिकात जो काय बदल होणार आहे हे मुसमाडे साहेब त्यांच्या शब्दात आपल्याला सांगणार आहे. तर सर, पूर्ण एकदा असा पूर्ण कॅमेरा मारा सर.
राजेश तिकडला आहे ना, पलीकडून काय ऊस केलेला आहे का?
हा, तीन लागण केली पलीकडे.
नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी राजेंद्र दगडू मुसमाडे, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, अहिल्यानगर म्हणायचं आता.
बरं, हे गाव कुठलं आहे? जिल्हा बरं बरं. आज तारीख किती आहे?
आज 14 तारीख, 14 मार्च.
14 मार्च. मुसमाडे पाटलांना आपण कांदा या पिकासाठी पूर्वी नेक्सस रिलेशन या आपल्या कंपनीचे अमेझिंग असणारे प्रोडक्ट दिले होते.
2.5 महिने.
तर किती दिवसापूर्वी दिले ते मुसमाडे पाटील?
2.5 महिने झाले.
2.5 महिने झाले. तर 2.5 महिन्यामध्ये ड्रिंचिंग किती घेतले तुम्ही आणि स्प्रे किती घेतले?
2 ड्रिंचिंग, 2 स्प्रे.
2 ड्रिंचिंग आणि 2 स्प्रे. त्यानंतर जो आलेला रिझल्ट आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी एक कॅमेरा मारा. या ठिकाणी आपण बघू शकतो ही जी कांद्याची मान बघा किती जाड आहे.
उपटा.
त्याच्यानंतर आपण उपटून बघूया. हा, हे बघा, त्याच्यानंतर साईज बघा, बरोबर.
जारवा,
याचा जारवा वगैरे बघून घ्या.
वळवा ना त्याला थोडं. वळवा.
हे अशा पद्धतीने,
जारवा.
अशा पद्धतीने. मुसमाडे पाटील, हा जो आलेला रिझल्ट आहे, आता एक जो कांदा आहे त्याचं वजन अंदाजे किती असेल तुमच्या माहितीनुसार?
150-200 ग्रॅम तर भरायला पाहिजे.
200 ग्रॅम. बरं, हा किती प्लॉट म्हटले टोटल?
32 गुंठे.
32 गुंठे. सगळीकडे समान साईज आहे.
हो.
बरं, हा जो आलेला रिझल्ट आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? सांगा बरं.
मी आजपर्यंत रासायनिक खूप वापरून पाहिलं, असा रिझल्ट नव्हता आला आजपर्यंत.
बर, बर.
हा एकदम चांगला रिझल्ट आला.
म्हणजे काय रिझल्ट आला नेमका तुम्हाला?
साईज झाली आणि एकही स्प्रे मी घेतलेला नाही दुसरा कुठलाच.
बर बर बर.
हे दोन स्प्रे वगळता आणि एक तणनाशक, एवढे तीन स्प्रे गेला आतापर्यंत.
हां हां. हम्म हम्म हम्म.
म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा तुमचं?
कीटकनाशक, बुरशीनाशक अजिबात काहीच नाही, काहीच नाही.
अजिबात नाही, काहीच नाही, काहीच नाही अजून.
बर बर बर.
मटेरियल वगैरे.
मटेरियल सुरुवातीला लावताना पोटॅश, महाधन बेन्सल्फ आणि 2 सुपर फॉस्फेट.
मटेरियल सुरुवातीला लावतं. हां हां. हम्म. बरं मुसमाडे पाटील, किती वर्षापासून आपण या ठिकाणी शेती करताय?
मला 20 एक वर्ष झाली.
20 वर्ष. तुमच्या 20 वर्षाच्या अनुभवामध्ये हा जो कांदा आहे, ही जी साईज आहे, ही जी पात आहे, हिची जी मान आहे, बरोबर, असा कांदा यापूर्वी म्हणजे काय फरक काय?
यापूर्वी अशी साईजही नाही झाली आणि इतका कमी खर्चात कधी निघाला नाही.
बर.
नाही तर स्प्रे तेवढे घ्यावाच लागायची, वातावरण बदलले की लगेच स्प्रे.
म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे. तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्की 100%.
नक्की? बर. आता हे जे नेक्स्ट रिलेशनचे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहेत, बरोबर, तुम्हाला इतकं जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. या एरियातले तुमचे जे शेतकरी मित्र, त्यांना एक काय मोलाचा संदेश देऊ इच्छिता?
तुम्ही हेच वापरा, तिकडे एवढे पैसे घालू नका.
बर बर बर, चालेल. समाधानी आहेत आपण 100%?
हो, 100%.
तर या ठिकाणी ही जे प्रॉडक्ट दिले ते तर कडू मेजर आहेत, त्यांच्या मार्फत मुसमाडे पाटलांना आपण या ठिकाणी प्रॉडक्ट दिले ते. आपल्यासोबत काय आपल्या कंपनीचे जे फाउंडर आहेत म्हसे पाटील आहेत, सुखदेव साळवे सर आहेत, हरदे पाटील आहेत, हे सर्वांनी या ठिकाणी, हा त्यांचे बंधू पण या ठिकाणी होते.
त्यांचे बंद होते पहिले.
या सर्वांनी या देवळाली पंचकृषीमध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रॉडक्ट दिलेले आहेत. आणि सर, सर्वांचे जे रिझल्ट आहेत ते कसे आहेत?
सगळ्यांचे चांगले आहेत.
ओके.
मी तर अगदी माझ्या अनुभवावरून बाकीच्यांना सांगतोय, डोळे झाकून घ्या.
हो, डोळे दाखवून द्या. चालेल चालेल, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
14 मार्च 2025
आज तारीख किती आहे?
14 मार्च 25.
14 मार्च 2025.
14 मार्च 2025 आजची तारीख आहे.
25. ओके. एक प्लॉटवर आहे ना, एक कॅमेरा मारा तुम्ही. काय आणखी मी तुम्हाला काही कांदे उठून दाखवतो या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा काय जबरदस्त या ठिकाणी साईज झालेली आहे.
साईज, त्याचा जारवा, त्याचा कलर,
त्याचा जारवा, त्याचा कलर आणि अजून पण पात आहे ना एकदम हिरवीगार आहे.
पात.
ओके, ठीक आहे, thank you.
ठीक आहे, धन्यवाद सर.